मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रभर नवरात्र उत्सव पार पडला, परंतु काही मंडळांच्या मिरवणुकी आज पार पडणार आहेत आणि आज संध्याकाळी एक वेगळं आणि आगळं विशेष म्हणजे सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील मालगाव म्हणजे आमचंच गाव, या गावामध्ये महाराष्ट्रातील जे तमाम आता बैलगाडी शर्यतीतील नंदी आहेत ते अ, या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत. आपण मंडळाच्या अ, माध्यमातून जाणून घेऊया की आज कोणती कोणती बैल या ठिकाणी येणार आहेत किंवा काय एक त्यांचा मान सन्मान करण्यात येणार आहे अ, मालगावच्या या महादेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून. आपल्या मंडळाच्या माध्यमातून अ, महाराष्ट्रातील बैलांना आमंत्रित करायचंय असं का ठरवलं किंवा काय?
मंडळाचे आज अ, महादेव क्रीडा मंडळ मालगाव यांच्या सव्वीस वर्ष ह्या मंडळाला, सार्वजनिक मंडळाला, धार्मिक मंडळाला पूर्ण होत आहेत. मंडळाचं नाव पण आमच्या महादेव क्रीडा मंडळ आहे. विशेष करून सर्व अ, आपल्या सदस्यांची अ, भक्ती पण आमची मा महादेवाच्या महादेवाच्या देवा देवावरती आहे. तसेच आज ह्या ठिकाणी हा उपक्रम घेण्यामागचं उद्दिष्ट आज महादेवाचं जे वाहन आहे नंदी, त्या नंदीचा मान सन्मान घेण्याचं मंडळातील सर्व सदस्यांची इच्छा. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व नामांकित अ, बैल असतील पळणारे, त्या नंदींचा सन्मान घ्यायचं नियोजन मंडळानं आज ह्या ठिकाणी केलं आहे.
आज आपण दुर्गा देवीच्या विसर्जन मिरवणुकीनिमित्त माल- अ, महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील काही हिंदकेसरी बैलांना निमंत्रित केलेलं आहे. त्यात आपल्या आपण अ, बैलगाडी क्षेत्रातला जो देव मानला जातो अशा बकासूरला पण आपण फोन केलेला, पण काही दुखापती कारणास्तव ते काही येऊ शकणार नाहीत. तर अ, आपण इथलंच अ, गुंडाभाऊ पवार नांदवळ यांचा देवाला एक निमंत्रित केलेला आहे. सर्वात मोठ्या मापाचा आणि देखण्या स्वरूपाचा असा देवा बैल आहे, तो येणार आहे. परत आपला सर्वांचा लाडका राजधानी एक्सप्रेस बलमा, अक्षय मोरे गोडोली यांचा बलमा पण या ठिकाणी येणार आहे. तसेच किरण आप्पांचा रैना एक येणार आहे, रावतवाडीकरांचा शंभू येणार आहे. अं, अजून आपल्या इथं मालगावकरांचा आमच्या गावातला शिंगरे एक येणार आहे, अं, रावतवाडीचा शंभू. तसेच अं, विनोद काका कणबे आसनगाव यांचा बिनजोडमध्ये ज्या बैलांना अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला असा विनोद काका कणबे आसनगाव यांचा दबंग पण येणार आहे. अं, तसेच किनईकरांचा रायबा, हिंदकेसरी रायबा, तो एक बैल येणार आहे. अशी नामांकित आपण बैल आज बोलवले आहेत. तसेच सुंदर बैलाचे मा- मालक निसर्ग गार्डन कात्रजकरांचा अं, सुभाष तात्या मांगडे हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचे लाडके समालोचक अं, विकास सर कुमटे हे देखील संध्याकाळी उपस्थित राहणार आहेत.
असेच त्याबरोबर ड्रायव्हर सुद्धा अनेक नामवंत येणार आहेत, त्याचा उल्लेख आपण संध्याकाळी करूया.
तस- तसेच लेंगरेकरांचा हिंदकेसरी सुलतान तो देखील या संध्याकाळी अं, शो कार्यक्रमात शोभा वाढवण्यासाठी लेंगऱ्यावरून एवढ्या लांबून आपल्यासाठी खास येणार आहे.